नमस्कार मित्रांनो, मी Pranali Jaysing Ghadi, उपशिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कर्यात नारू बिलेवाडी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. आमच्या शाळेला संपर्क फाउंडेशनकडून हे असं डिव्हाइस आम्हाला मिळालेलं आहे. ह्या डिव्हाइसमध्ये आपल्याला इयत्ता पहिली ते पाचवीचा पोर्शन दिलेला आहे, जो गणित आणि इंग्रजीचा आहे. बघूया इयत्ता पहिलीमध्ये या ठिकाणी आपल्याला गणित, इंग्लिश फाउंडेशन, इंग्लिश टेक्स्टबुक्स आणि मस्तिका पिटारा अशा प्रकारचे आपल्याला चार या या ठिकाणी फोल्डर दिसत आहेत. आणि या फोल्डरमधून आपण मुलांना खूप छान पद्धतीने हे अगदी क्वालिटी व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी मुलांना दाखवायला मिळतात. फक्त व्हिडिओच नाही तर या ठिकाणी बघा, लेसन सुरू होण्यापूर्वी मुलांना एक्सरसाइज दिलेले आहेत, जे एक्सरसाइज करून विद्यार्थी आमचे त्या लेसनपर्यंत येणार आहेत आणि ते ॲक्टिव्हली लेसनमध्ये पार्टिसिपेट होणार आहेत.
नेक्स्ट पे संपर्क दीदी के साथ.
दुसरा भाग म्हणजे या ठिकाणी महत्त्वाचा आहे तो म्हणजे संपर्काचा हा व्हिडिओ.
वॉक म्हणजे चालत जावं लागत असे. डोंगरी रस्ता असल्याने रस्त्यात खूप सारे दगड होते. मीना.
त्यानंतर आपल्याला मिळते प्रत्येक लेसनमध्ये मिळते, हे बघा रिसोर्स दिलेले आहेत, ज्यामध्ये चारपैकी चार म्हणजे तुमचे चार लेस रिसोर्स आहेत, चारपैकी तुमचे किती कंप्लीट झाले ते इथं दिसत आहेत. म्हणजे तुम्ही मुलांना शिकवताना किती त्याचा वापर केला हे पण आपल्याला या ठिकाणी कळतं. यामध्ये महत्त्वाचं आहे म्हणजे संपर्काचं वर्कशी वर्कशीट आहे, हे बघा, म्हणजे ह्याचा वापर करून विद्यार्थ्यांना अधिकाधिक स्वाध्याय आपण देऊ शकतो. आणि फार महत्त्वाचं म्हणजे यामध्ये हा असणारा हा दीदी के सवाल हा जो फोल्डर आहे याच्यामधून बघा विद्यार्थ्यांना प्रश्नांची उत्तरं देता येत आहेत, ज्यामध्ये त्यांना स्वतः उत्तर द्यायचं आहे, मित्रांची मदत घ्यायची आहे किंवा कसं जसं कौन बनेगा करोडपतीमध्ये घेतलं जातं त्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांना हे क्वेश्चन आन्सर घेता येतात आणि विद्यार्थी ते स्वतः हँडल करतात आणि शिक्षकाचा वेळही वाचतोय. विद्यार्थी स्वतः काम करत असल्यामुळे शिक्षक दुसऱ्या वर्गाला शिकवू शकतो. अशा पद्धतीने ह्या डिव्हाइसचा आम्ही अधिकाधिक फायदा करून घेत आहोत. मला तर हे डिव्हाइस खूप आवडलं, माझ्या विद्यार्थी मित्रांनाही ते खूप आवडलेलं आहे. प्रत्येक इयत्तेला maths, English foundation, English textbook आणि मस्तिका पिटारा असे चार फोल्डरमध्ये पोर्शन त्यांनी कव्हर केलेला आहे. व्हिडिओ तर खूप क्वालिटी आहे, तुम्ही पाहिला आहात. संपर्क फाउंडेशनचे हे जे डिव्हाइस आम्हाला मिळाल्यापासून विद्यार्थ्यांचा गणित आणि इंग्लिशमधला अभ्यासाचा रस वाढलेला आहे किंवा त्यांना इंटरेस्ट जास्त निर्माण झालेला आहे. म्हणजे तुम्ही वर्गात आधी तो लेसन शिकवू शकता, मग संपर्क दिदीने दिलेला इंग्लिशचा लेसन देऊ शकता. मुलांना अधिक इंटरेस्ट निर्माण होतो आणि मुलं छान पद्धतीने तो लेसन ग्रास्प करतात आणि तो लेसन ते समजून घेतात. म्हणूनच ह्या संपर्क फाउंडेशनचे आम्ही मनापासून आभार मानतो. त्यांचं ॲप्लिकेशन पण आहे, ते ॲप्लिकेशन पालकही वापरू शकतात, शिक्षकही वापरू शकतात, ज्याचा वापर करून म्हणजे तुम्ही मिराकास्ट करून तो व्हिडिओ तुम्ही तुमच्या टी व्हीवर दाखवू शकता. जर तुमच्याकडे डिव्हाइस नसेल तर तुम्ही तसंही त्याचा वापर करू शकता.
तर त्यानंतर ह्या सगळ्या डिव्हाइसचा वापर करून जेव्हा आपण काम करत असतो, तर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे संपर्क फाउंडेशनकडून बेस्ट स्टुड बेस्ट टीचर आणि बेस्ट स्कूलचेही या ठिकाणी आपल्याला अवॉर्ड दिले जातात. आणि त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या शिक्षकाला एक नवे नवी उमेद, ही नवी प्रेरणा या संपर्क फाउंडेशनकडून दिली जाते. धन्यवाद.